मैत्रिणींनो, ही आहे वरण्याच्या शेंगांची भाजी. मराठवाड्यात त्याला वरणा म्हणतात, परंतु बऱ्याच ठिकाणी वाल असं म्हटलं जातं. तर ही भाजी निवडायची पद्धत बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे त्याच्या शिरा काढून घ्यायच्या साईडच्या आणि मधल्या बिया ज्या आहेत त्या व्यवस्थित बघायच्या, चेक करायच्या की त्या त्यांना कीड वगैरे तर नाही ना लागलेली. जर का कीड लागलेल्या असतील तर ते तेवढी शेंग तरी काढून टाकायची किंवा मग त्यातल्या बिया ज्या आहेत ज्यांना कीड लागलेली आहे त्या बिया टाकून द्यायच्या आणि चांगल्या चांगल्या बिया तेवढ्या घ्यायच्या. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मधल्या बिया ज्या खराब होत्या त्या मी टाकून दिल्या आणि आहेत चांगल्या चांगल्या त्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून त्याच्या शिरा काढून व्यवस्थित भाजी निवडून घ्यायची. तर चला मग आता या भाजीची तयारी कशी करायची. एका कढईत मी तेल गरम केले, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडेसे तीळ पण टाकलेले आहेत. आणि हा आहे कच्चा बटाटा, गाजराचे छोटे छोट्या फोडी केलेल्या आहेत, कांदा हा मी पातीचा कांदा घेतलेला आहे, हा आहे बारीक कापलेला टोमॅटो आणि हा आहे स्वच्छ निवडून धुतलेला वरणा किंवा वाल. तर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला एकत्र करून तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, काळा मसाला. हा मसाला अर्धा चमचाच घ्यायचा आहे कारण खूप तिखट असतो आणि झणझणीत असतो, तर तो चवीसाठी मी टाकलेला आहे. वरून चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे आहे शेंगदाण्याचं कूट. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं. मैत्रिणींनो, यातली एकही स्टेप तुम्ही स्किप न करता एकसारखा संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला त्यातल्या बारीक सारीक टिप्स समजून जातील. आता ही भाजी वाफलवण्यासाठी म्हणून ताट झाकून ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी ओतायचं आहे. एक पाच मिनिटांनी उघडून बघायचं. व्यवस्थित तेलावर भाजी छान परतली गेली आहे, म्हणजे वाफलली गेलेली आहे. आता मग त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि व्यवस्थित हलवायचे परत एकदा. पुन्हा एकदा ताट झाकून ठेवून उघडून बघायचं, भाजी शिजली का नाही ते पण आपल्याला चेक करायचं आहे आता. वा, आतला बटाटाही छान शिजला आहे आणि आता आपण ती शेंग बघूया. ती शेंग पण छानपैकी शिजलेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकून गार्निश करायचं.
आता गरमागरम अशी ही भाजी सर्व करूया. अशी ही सुंदर चवीची छानशी चविष्ट अशी, मला तर खूप आवडते ही भाजी. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही भाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर अशा प्रकारची भाजी बनवून तिची चव चाखा आणि जर का तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सकस खा आणि आरोग्य टिकवा.